मुलांनो, आपण बेरीज वजाबाकीची क्रिया शिकलो. आता आपल्याला शिकायची आहे भागाकार ही क्रिया. भागाकार ही क्रिया करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा म्हणजे पाढे पाठ असणं गरजेचं असतं. त्यामुळे आपण वेगाने उदाहरणे सोडवू शकतो. भागाकार क्रि ही क्रिया थोडीशी वेगळी आहे आणि याचे नियम आपल्याला समजून घेतले पाहिजेत. आता हे बघा, हे उदाहरण आहे भागाकाराचं. भागाकाराचं उदाहरण अशा प्रकारे लिहिलं जातं आणि त्याचं उत्तर हे वरती येतं. मग उद बघा, हे उदाहरण आपल्याला असं वाचावं लागतं, पंचवीस भागिले पाच. ज्या संख्येला भागणार आहोत त्याला म्हणतात भाज्य, ज्याने भागणार आहोत त्याला म्हणतात भाजक. जे उत्तर येतं ते उत्तर आपल्याला वर लिहावं लागतं आणि त्याला म्हणतात भागाकार. वजाबाकी केल्यानंतर खाली काही संख्या शिल्लक राहते किंवा नाही राहत, तर त्याला म्हणतात बाकी. आता आपण एक उदाहरण सोडून पाहूया. उदाहरण मी तुम्हाला सांगितलं चाळीस भागिले पाच, तर ते उदाहरण असं लिहायला लागेल मला, चाळीस भागिले पाच. मग पाचाच्या पाड्यात चाळीस किती नंबरला आहेत, तर पाचाच्या पाड्यात आठ नंबरला चाळीस आहे. पंचे अठ्ठे चाळीस. मग या वरच्या चाळीस आणि खालच्या चाळीसची वजाबाकी केली तर इथं उत्तर वजाबाकीचं आलं शून्य. याचा अर्थ चाळीसचे पाच पाचचे समान तुकडे केले तर ते आठ होतात आणि शिल्लक काहीच राहत नाही. मग अशा प्रकारे आपल्याला भागाकाराचे अनेक प्रकार आहेत, म्हणजे पाढ्यातल्या संख्या, पाड्यापे पाढ्यामध्ये नसलेल्या संख्या, तीन अंकी संख्या, चार अंकी संख्याचा भागाकार आपण करू शकतो.